मराठी मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री jui gadkari ही प्रेक्षकांची लाडकी आणि आवडती अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. श्रीमंत पेशवा बाजीराव या मालिकेतून जुईने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. इंडस्ट्रीत नवीन असल्यामुळे जुईला कर्जत ते आरे कॉलनीपर्यंत प्रवास करावा लागायचा. त्या प्रवासाचा किस्सा जुईने सकाळ वृत्तपत्रात लिहिलेल्या लेखातून चाहत्यांना सांगितला. तिने लिहिलं, पटापट तयार होऊन सेटवर पोहोचून मी स्क्रिप्ट पाठ केली आणि बोलावले जाईल का याची वाट पाहू लागली. 8 वाजले, 10 वाजले तरी बोलावणं आलं नाही. इतरांचे सीन सुरू होते. दुपारचा ब्रेक, संध्याकाळचा ब्रेक, तरी बोलावणं आलं नाही. संध्याकाळच्या सुमारास 7 वाजेपर्यंत जुईने घाबरतच असिस्टंट डिरेक्टरला विचारलं, माझा सीन कधी लागणार? त्यावर उत्तर मिळालं, माहीत नाही. टेन्शन वेगळंच आलं. 8:30 वाजले. डायरेक्टरकडे विचारलं, त्याने उत्तर दिलं, लागेल लागेल, तुझा सीन कधीतरी नक्की लागेल. आणि सगळे हसले. शेड्युलरला विचारलं, तो म्हणाला, माहीत नाही, सगळा गोंधळ झाला आहे, तू प्रोडक्शन ईपीला विचार. सुमारे रात्री 11 वाजले. ईपी सेटच्या बाहेर उभा होता. वय साधारण 50 होतं. जुईने विचारलं, सर माझा सीन होणार आहे का? वाक्य पूर्ण होण्याआधीच ईपीने टीपीचा सूर लावून आग ओकायला सुरुवात केली आणि म्हटलं, what the hell do you think of yourself? Nitin देसाईकडे काम करतेस तर स्वतःला मोठी ॲक्ट्रेस समजायला लागलीस का? जुई हादरली. सकाळी आले, अजून एकही सीन नाही केला. कर्जतला शेवटची लोकल आहे असं तिने म्हटलं. तेव्हा ईपी म्हणाले, तुझ्यासारख्या मुलींना जॉब करायला हवा, अक्कल आहे का कोणत्या फील्डमध्ये आहेस? हे ऐकून जुईला रडू कोसळलं. ईपीने लेखकाला बोलावून सांगितलं, I don't want to see this girl on my set, chop off her track. हे ऐकताच जुई ब्लँक झाली, पण तिला मालिकेतून काढल्याचा खरं तर आनंद झाला. खूप मोकळं वाटत होतं तिला. जुईने सांगितलेला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.